जय जिजाऊ मित्रांनो, आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या घटना घडामोडी ह्या सातत्यानं घडत असतात आणि एकाएकी एखादी व्यक्ती किंवा एखाद्या घटनेनं ती व्यक्ती अचानकपणे चर्चेमध्ये येते. समाज माध्यमांचं, वृत्तपत्रांचं, मीडियाचं ती व्यक्ती काही दिवसांसाठी खाद्य बनते आणि काही दिवसानंतर पुन्हा ती व्यक्ती चर्चेच्या बाहेर जाते, समाज त्यांना विसरून जातो. सगळ्यात मोठा जो माणसाचा स्वभाव असेल तर तो म्हणजे विसरभोळापणा. एखादी घटना घडल्याच्या नंतर काही दिवस तिची चर्चा होते आणि चर्चा झाल्याच्या नंतर मग काही दिवसांनी, वर्षा सहा महिन्यांना आपण ती घटना पूर्णपणे विस्मरणात जाते. अशीच एक घटना तुम्हाला आठवत असेल, काही महिन्यांपूर्वी प्रसिद्ध अभिनेता शाहरुख खान याचा मुलगा आर्यन खान याला कथित ड्रग्ज प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आणि त्यावेळेस हा आर्यन खान एकदम चर्चेत आला. प्रसार माध्यमांचं ते ब्रेकिंग न्यूज बनला, खाद्य बनला. त्या कामी जो काही तपास अधिकारी होता, तर एन सी बीचे त्यावेळचे जे काही संचालक होते समीर वानखेडे, तर या समीर वानखेडेमुळं पूर्ण मुंबई शहरच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. त्यांच्या नावाला एक प्रसिद्धीचं भलं मोठं वलयही मिळालं, ग्लॅमरही मिळालं. वाशिम जिल्ह्याचे ते मूळचे रहिवासी असल्यामुळे त्यांची पहिल्यांदाच की हे आपल्या जिल्ह्यातील रहिवासी आहेत म्हणून ओळख झाली, लोकांना माहिती झाली की त्यांचं गाव कुठलं, ते करतात काय. आणि मग सतत ते प्रसिद्धीच्या झोतात असताना मग त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरही त्या ठिकाणी चर्चा होऊ लागली. अशातच तो वाद रंगत गेला, वाढत गेला आणि कालांतराने मग त्या शाहरुख खानच्या मुलाला जामीनही मिळाला. प्रसारमाध्यमांच्या काही I T सेलनं शाहरुख खानचा मुलगा कसा गंजेटी आहे, कसा दारू पितो, आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोलिसांनी त्याला उभ्यानं लघवी करताना असे वेगवेगळे त्याचे फोटो, व्हिडिओ म्हणजे जे काही एडिट केलेले होते ते व्हायरल झाले आणि त्याला काहींनी जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर काहींनी त्याची बाजूही घेतली. म्हणजे चांगले आणि वाईट, म्हणजे समर्थन करणारे आणि विरोधात बोलणारे असे दोन गट सातत्यानं सगळ्याच ठिकाणी पसरलेले असतात. तसं त्याच्या बाबतीतही झालं. आता पुन्हा एकदा या इतक्या वर्षानंतर सगळ्या गोष्टींचा विसर पडल्यानंतर पुन्हा एकदा समीर वानखेडेला चं नाव घ्यायचं किंवा त्यांना चर्चेत यायचं काही एक कारण नाही, मात्र पुन्हा एकदा त्यांचं नाव पुन्हा एकदा माध्यमांच्या चर्चेत येत आहे आणि त्याचं कारण म्हणजे ज्या गोष्टीमुळं समीर वानखेडे या प्रशासकीय अधिकाऱ्याला, तर सध्या जे माजी एन सी पी अधिकारी आहेत, तर या अधिकाऱ्याभोवती प्रसिद्धीचं वलय निर्माण झालं, एक प्रकारचं त्यांना ग्लॅमर मिळालं आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या माहितीची असणारी, सतत चर्चेत राहणारी एक स्वतःला हिरोईन समजणारी ड्रामा गर्ल म्हणून जिची ओळख आहे ती राखी सावंत. आता राखी सावंत आणि समीर वानखेडे यांच्यामध्ये एक आता नवीन लागेबांध तयार झालेला आहे. त्यावेळेस राखी सावंतचे जे वकील आहेत तर यांनी कासिम खान यांनी समीर वानखेडे यांच्या आयुष्याबद्दल सोशल मीडियावर वैयक्तिक आयुष्याबद्दल टीका केली किंवा चर्चा केली किंवा प्रसिद्धी दिली, त्याबद्दल आता समीर वानखेडे यांनी त्यांच्या विरोधात अकरा लाखाचा मानहानीचा दावा टाकलेला आहे. सध्या हे प्रकरण कोर्टात न्यायप्रविष्ट आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा राखी सावंत, समीर वानखेडे आणि त्यांचा वकील हे सोशल मीडियाच्या